ब्लॉगिंग करू नको.
जायला का
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे एकदा आपल्या पुन्हा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तर आता आपण निघतोय कॉलेजला जायला. मी रेडी वगैरे झालेले आहे. तर चला मित्रांनो, आता निघू कॉलेजला. आज परत एकदा व्हिजिट आहे आपली, आगेला जायचं आहे आपल्याला. तर चला मित्रांनो, आवरतो मी. साडेनऊ वाजता निघायचं आपल्याला कॉलेजला जायला. आता नऊ वाजले, अर्धा तास आहे. तर चला आता झालो आपण रेडी. नाश्ता वगैरे करून गोळ्या वगैरे घेतलेत. आता सायमची वाट बघतो, तो आला का लगेच निघू आपण कॉलेजला जायला. तर चला मित्रांनो, निघूया. मित्रांनो, आता निघतोय मी कॉलेजला जायला. ना भेटलो मग डायरेक्ट कॉलेजला. कॉलेजमध्ये नाही बघा पोरांचा ग्रुप कसा.
नाही बाय,
आप तर तू एकदा उगवलाय ना, बाय बाय करतोय ना. रोनितला सध्या कसला टेन्शन आहे?
टेन्शन आहे जरा, जरा पैशांचं टेन्शन आहे.
मंदिर आहे डायरेक्ट त्यांचा. मी त्याला आधीच सांगून ठेवलाय, मी थकलो तर मला पहिले एक एक गाडी लागेल जायला. चालू शकत नाही जास्त लांब मी.
मित्रांनो, सध्या आमचा आता गाडीचा प्रॉब्लेम झालेला आहे. पोरा हे गाड्यावाल्यांना जरा फोन लावायला लागला आहेत. ह्यो बघा नुसता बिझी आहे.
बघू शकता आम्ही आता इथं ब्लॉगिंग करत आहे. आणि आपला क- करण बुवा बघा कसा पोरींना फोन लावतोय, मस्तपैकी बोलतोय. हा आपला माधव काका, हा आपला ओम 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 चाचा ना, इथे आपला बसलेला आहे तन्मय, हा इथे नील आगायचा.
असं असं जर असं जर हा.
आता आपण बघत आहोत.
त्यांचा आणि आपला सेम होईल.
ते ते आला, एक आला, एक आला.
चला इकडे
इकडे इकडे इकडे इकडे इकडे
हे नको.
यो यो हातो यो मार्जन.
काय म्हणजे परत पाहिजे परत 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 लिहायची का?
बाई गेली पाहिजे.
अरे करण ते टायर टायर पंक्चर असेल तर ए टायर पंक्चर असेल ते पंक्चर आली आली मागून आली जायला का भिवंडी?
हा मग नाही नाही परत आम्ही इकडे जाईल. न्यूट्रल. Santa Claus.
टाकला.
काय
<laughs>
आम्हाला घरी
ये बघ मग
याला घेऊ ना. हा मग
मग फिक्स फिक्स जरा तालमेल बघ बिघडून आपल्या त्याच्यात.
काय खायचंय पण? कोपऱ्यात घ्यायचं. काय खायचंय? करू ना आपण, टाइम आहे. ट्रिपल राईस वगैरे असं काय? अरे नाही यार, नवरात्री आहे यार.
अरे बाबा तुझा तुला चाललाय का ट्रिपल राईस वगैरे यार? मला युगान पटत नाही तुझा. युगान तुला खायचाच आहे का? व्हेज खाऊ शकतोस तू.
व्हेज नवरात्री. तुला काय वडापाव खायचा आहे?
मी खा बंद आहे मला, मी खाच नाही, मी बाहेर मी तुझ्या जोडीला फक्त आहे.
मग मी काय बोलतो, आपण काय खायचा?
हा कसं वाटतं तुम्हाला वडापाव खाऊन?
पाव आणि पाव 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 पाव
हा मी काय वेटर आहे का?
पाव खा ना पाव.
थांबणं येतात ना काका, देतात ना. इथे पण बसलेत. फायनली आमची प्रॅक्टिकल झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय कॉलेजला जायला. तुम्हाला पोरांनो कशी वाटली तुम्हाला प्रॅक्टिकल?
खूप छान.
बरं वाटलं.
बरोबर, मजा आली डायरेक्ट.
हा एक नंबर. वडापाव खाल्ला ना पोट भरून?
वंड्या आणि सिरक्या बघायला नाही भेटल्या, नुसत्या वंड्या बघायला भेटल्या.
हा तर चला मित्रांनो, निघतोय आम्ही कॉलेजला जायला. मित्रांनो फायनली आता आम्ही आलोय कॉलेजच्या गेटवर आणि आता इथं डबा वगैरे खातोय एका झाडाखाली बसून. आपली एकदम स्पेशल गाडी आपल्याला डबा खायला. तर चला डबा खाऊन घेऊन आप फ्रूट आणलेत ते फ्रूट खाऊ. आपण काय बाहेरचं खात नाही, मग त्यामुळं आता फ्रूट खातो. पोरा काय पार्सल आणला आहे तर ती पार्सल खातात नाही, फ्रूट खातो ना. डबा आणला आपण घरून तर तो डबा खाऊ. तर चला मित्रांनो, तुम्हाला आता डायरेक्ट जेवणाच भेटतो आपण. फायनली मित्रांनो आता मी आलो घरी, चेंज वगैरे केला आहे ना. बघा मी आता इथं आमच्या किट्टूजवळ आहे. अय किट्टू किट्टू किट्टू. आता मी आपला ब्लॅक टी म्हणजे आपण आता कॉफी साखर न टाकता पिऊया ना, मग जिमला जाऊया. तर चला मित्रांनो, आता कॉफी पितो ना मग जिमला निघतोय.
कस्तो मजा है लैलैमा रमाइलो काली ओढाली कस्तो।
पहिले आता चला निघतो तर जिमला. संयम आला का?
आता आपण आले जिममधून घरी ना, आंघोळ वगैरे केले, फ्रेश वगैरे झालेले आहे. तर अ, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब लगेच करा, कमेंट पण येऊ द्या आणि या चॅनल जर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर अ, चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye.
Slow in my head, is the feeling gone?